नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. मित्रांनो, कॉंग्रेसचे पाटील भाजपात आले आणि भाजपचा राम नाराज झाला. सध्या राज्याच्या राजकारणात ही चर्चा सुरू आहे, कारण धुळ्याचे कुणाल पाटील नुकतेच भाजपावासी झाले. भाजपात जाण्यामुळे कुणाल पाटलांचा फायदा आहेच, पण भाजपाची डोकेदुखी सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे बरं? भाजप कशाला स्वतःची डोकेदुखी वाढवून घेईल बरं? तर मंडळी, सगळं सांगतो. कुणाल पाटलांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागेल? कुणाल पाटलांच्या एंट्रीमुळे भाजपचे रामदादा का नाराज होतील आणि रामदादांना काय अडचणी होतील? या सर्वांचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेऊयात. भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आजपर्यंत पाटील घराण्याचं धुळे जिल्ह्यात वर्चस्व राहिलंय. त्यातच चुडामण पाटील जेव्हा नेहरूंपेक्षा जास्त लीड घेऊन निवडून आले तेव्हा त्यांची चर्चा अख्ख्या देशभरात झाली आणि तेव्हापासून आतापर्यंत पाटील घराण्याचं काँग्रेस पक्षामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने राहुल गांधी जेव्हा धुळ्यात आले तेव्हा ते रोहिदास पाटलांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी सुद्धा गेले होते. पण इतकं सगळं असूनही कुणाल पाटील काँग्रेस सोडून भाजपात का गेले बरं, हा प्रश्न अनेकांना सतवतोय. यावर स्पष्टीकरण देताना कुणाल पाटलांनी म्हटलंय की मतदारसंघातील काही कामं करून घेण्यासाठी सत्तेसोबत जाणं गरजेचं आहे. काँग्रेसचा जनतेशी कनेक्ट कमी होत चाललाय, म्हणून मी काँग्रेस सोडून भाजपात जातोय किंवा मग काँग्रेसकडून उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष होतंय, अशी अनेक कारणं कुणाल पाटलांनी दिलीत. पण ग्रामीणमध्ये कुजबूज दुसरीच आहे की गेल्या अनेक दिवसांपासून सुतगिरणीवर छापे मारण्यावरून बाबांवर भाजप प्रवेशासाठी दबाव होता. तर रोहिदास दाजींच्या निधनानंतर कुणाल पाटलांना स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्याचं आव्हान होतं. कुणाल पाटलांची काँग्रेसने पाहिजे तशी दखल घेतली नाही, साईडलाईन केलं आणि काहींचं म्हणणं तर असं आहे की कट्टर विरोधकाकडून दारुण पराभव झाला आणि तो विरोधक मतदारसंघात मोठा होऊ नये म्हणून त्याच्याच पक्षात कुणाल पाटलांनी प्रवेश करून राजकीय खेळी केली आहे. या प्रकारचे अनेक कारणं धुळे ग्रामीणचं राजकारण जवळून पाहणाऱ्या लोकांकडून ऐकायला मिळतंय. असो, आता कुणाल पाटलांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपच्या आमदार राम भदानेंना काय प्रॉब्लेम आहे बरं? कुणाल पाटील यांचे राज्यातील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी अत्यंत चांगले संबंध असल्याचं बोललं जातं. ग्रामीणमध्ये त्यांची ताकद मोठ्या प्रमाणात आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. पण या सर्वात राम भदाने ग्रामीणमधून निवडून आले. आता राम भदाने यांच्याकडे ग्रामीणमध्ये स्वतःची ताकद उभी करण्याची सुवर्ण संधी होती. ग्रामीणमधलं एक असं नेतृत्व जे वर्षानुवर्ष तिथं आपल्या नावाचा दबदबा निर्माण करू शकत होतं. पण कुणाल पाटलांच्या भाजप प्रवेशामुळे आता राम भदानेंच्या या सर्व उद्देशांवर पाणी फिरणार आहे. राम भदाने जरी आमदार असले तरी कुणाल पाटलांच्या तुलनेत ते राजकीयदृष्ट्या ज्युनियर आहेत. कुणाल पाटलांची भाषणशैली, राजकीय अनुभव आणि प्रगल्भता ही राम भदाने यांच्या तुलनेत जास्त आहे. म्हणूनच भाजपमध्ये राम भदानेंपेक्षा कुणाल पाटलांना जास्त महत्त्व मिळू शकतं आणि म्हणून त्यांचं स्थान कमजोर होण्याची शक्यता आहे. अडचणी म्हणण्यापेक्षा त्यांच्या प्रगतीला अडथळा निर्माण होऊ शकतो अशा चर्चा आहेत. सध्या भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुणाल पाटलांना पक्षात घेतलं असलं तरी येणाऱ्या काळात कुणाल पाटलांच्या एंट्रीमुळे भाजपमध्ये अंतर्गत कलह पाहायला मिळू शकतो.
कारण कुणाल पाटील यांना काँग्रेसी विचारांचा वारसा आहे आणि धुळे भाजप हे कट्टर हिंदुत्वाच्या टॅगलाईनवर आपलं राजकारण करतं. हे एक कारण आणि यासारखी अनेक कारणं आहेत ज्यामुळे धुळे जिल्ह्याच्या भाजपमध्ये येणाऱ्या काळात संघर्ष पाहायला मिळू शकतो. आणि म्हणूनच काँग्रेसच्या पाटलामुळे भाजपचा राम अडचणीत येऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शब्दयोद्ध्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.